वोटिंगसाठी निघालोय आणि चला, आमची राहिलेली कामं पण काहीतरी करून येऊ आणि चला गावी निघालोय. हे पुढे आहेत दोघं गाडीवर. गावचा प्रवास आमचा चालू झालेला आहे. दुपारी वेळ झालेला आहे. घरातलं आवरून निघालो होतो आणि हे आहे गावचं असं दृश्य मस्त. चलो, जरासं उतरलो खाली, परत चालू प्रवास. सिद्धी आणि आमचे पप्पा आहेत पुढे आणि आम्ही दोघं इथं, सिद्धेश आणि मी.
स्कूटी तरी आली बाई.
मुद्दाम नाटकं करते.
बघ की.
चलो. हो हो, बैलजोडी. डोलमोलाच्या मानसार मानसा ची माया, जसे लक्ष्मीचा हात. हा जो नजारा इथला बघण्यासारखा असतो नदीच्या दिवसात. वोटिंग पण होतं, त्यामुळं गावी निघालो होतो आम्ही. सिद्धेश आणि ह्यांचं, माझं, तिघांचं पण होतं वोटिंग. सिद्धी सकाळीच करून आले वोटिंग आणि आम्ही दोघं पण करायचं होतं त्यामुळं. वडा सांबारसाठी मागवले आता वडा सांबार आम्ही. गडहिंग्लज फेमस, गडहिंग्लजात स्टँडवर. मिस वडा, मिस वडा, कटवडा, कटवडा. किती वर्षापासून करतात बघ. आमच्या नदीचा व्ह्यू. चलो, नदी अलीकडं आमचं गाव आहे आणि नदीच्या पलीकडं दुसरं गाव, छोटंसं गाव आमचं, सुंदर. अरे पुरी की पुरी जंगल सफारी आमची. या. गाईज, आम्ही पोचलोय आता गावी. चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आता उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील गावचे.